श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. आता तुम्ही विचार करत असाल की हा कोणता मंत्र आहे, तर आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये या मंत्राचेच महत्त्व काय आहे, हा कोणता गुरुमंत्र आहे ते पाहणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ माऊली आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत दत्त अवतारांमधील पहिला आणि अतिशय करुणामय अवतार श्रीपाद श्रीवल्लभ. जेव्हा पृथ्वीवर अधर्म वाढला, लोक दुःखात बुडाले, संकटांनी त्रस्त झाले, तेव्हा भगवान दत्तात्रयांनी लोककल्याणासाठी अवतार धारण केला आणि या अवतारांचं नाव होतं श्रीपाद श्रीवल्लभ. आंध्र प्रदेशातील ईस्ट गोदावरी जिल्ह्यातील पिठापुरम या पवित्र नगरीत एका ब्राह्मण कुटुंबात श्रीपादांचा जन्म झाला. जन्मताच त्यांच्या भोवती एक दिव्य तेज प्रकट झाले. घरभर आनंदाचा वर्षाव झाला. त्यांची आई सुमती माता आणि वडील अप्पलराजू हे अत्यंत भक्तिमान होते. त्यांना दत्तांचा अवतार पुत्र म्हणून मिळाला. लहानपणीच श्रीपादांनी अनेक चमत्कार दाखवले. कधी अंधांना दृष्टी दिली, कधी रोग्यांना बरे केले, तर कधी गरीब शोषितांना आश्रय दिला. त्यांच्या दर्शनाने लोकांच्या मनातील भय नष्ट होत असे. त्यांना पाहिल्यावर प्रत्येकाला जाणवायचं, हा मुलगा साधा नाही, हा तर खुद्द दत्तांचा अवतार आहे. 16व्या वर्षी त्यांनी संसाराचा त्याग केला. कुटुंबाला आशीर्वाद देऊन ते निघाले भक्तांच्या कल्याणासाठी, अधर्माचा नाश करण्यासाठी. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या प्रदेशांमध्ये भ्रमंती करत राहिले. शेवटी ते आले कुरुमपूर येथे. इथे त्यांनी अनेक भक्तांचा उद्धार केला. कुरुपुरमचा प्रत्येक कण आजही सांगतो, येथे श्रीपादांनी लीला केल्या, भक्तांचे भाग्य उजळले. अखेरीस ते इथेच अदृश्य झाले आणि त्यांनी रूपांतर घेतले पुढील दत्तावतारात, म्हणजे श्री नरसिंह सरस्वती म्हणून. लोकांच्या रक्षणासाठी त्यांनी एक शक्तिशाली मंत्र दिला. तो मंत्र म्हणजेच श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. हा मंत्र जपला की संकटे दूर होतात, मनाला शांती मिळते आणि जीवनात सकारात्मकता निर्माण होते. श्रीपाद श्रीवल्लभ हे फक्त संत नव्हते, ते चालते फिरते दिव्य अस्तित्व होते. त्यांची कथा ऐकली की आपल्याला जाणवतं, दैवत नेहमी आपल्या जवळ असतं, फक्त श्रद्धा हवी. श्री दत्त महाराजांचा प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांच्याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.